नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहोत लिमिटेशन ॲक्टचा सेक्शन क्रमांक चार आणि पाच. तर असेच सेक्शन वाईज सिरीज तुमच्याकडे पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला नका विसरू. तर चला तर आपण आपली सिरीज सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीलाच पाहिलेलं आहे, सेक्शन चार ते अकरामध्ये आपल्याला काही एक्सेप्शन्स दिलेले आहेत. त्याच एक्सेप्शनची सुरुवात आज आपण करणार आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत सेक्शन क्रमांक चार आणि पाच. तर सेक्शन फोर काय सांगतो की expiry of prescribed period when the court is closed. म्हणजे प्रिस्क्राईब पिरियड हा एक्सपायर होतो कारण की कोर्ट त्या दिवशी बंद होतो. म्हणजे जर आपल्या प्रिस्क्राईब पिरियडचा शेवटचा दिवस असेल आणि त्या शेवटच्या दिवशी जर न्यायालय बंद असेल तर आपण कधी सूट दाखल करू शकतो हे आपल्याला सेक्शन चार सांगतो. तर सेक्शन चार म्हणतो काय? Where the prescribed period for any suit, appeal and application expires on a day when the court is closed, the suit, appeal or an application may be instituted, preferred or made on the day when the court reopens. म्हणजे काय की जेव्हा आपल्याला सूट फाईल करण्याचा शेवटचा दिवस असेल आणि त्याच दिवशी न्यायालय बंद असेल तर आपण आपलं सूट, अपील और ॲप्लिकेशन कधी दाखल करू शकतो? जेव्हा देखील कोर्ट रिओपन होईल तेव्हा. म्हणजे जेव्हा देखील कोर्ट रिओपन होईल तेव्हा आपण आपला सूट, अपील किंवा ॲप्लिकेशन न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. आणि हा जो सेक्शन आहे तो सूट, अपील आणि ॲप्लिकेशन तिघांवर देखील लागू होतो. तर सेक्शन फोरचा एसेन्स काय आहे? सेक्शन फोरचा एसेन्स एवढाच आहे की जेव्हा प्रिस्क्राईब पिरियडचा शेवटचा दिवस असेल आणि त्याच दिवशी जर न्यायालय बंद असेल तर जेव्हा देखील न्यायालय पुन्हा सुरुवात होईल, काम करण्यास पुन्हा सुरुवात होईल, तेव्हा प्लेंटिफ सूट, अपील किंवा ॲप्लिकेशन न्यायालयामध्ये दाखल करू शकतो. म्हणजे काय की एकदा का प्रिस्क्राईब पिरियड संपला की केवळ एक्सेप्शन्स वर्क करतात आणि एक्सक्लुजन्स नाही, बरोबर? उदाहरणार्थ सेक्शन फोर आपण पाहिला आहे. परंतु जर आपण पाहिलं की सेक्शन फोरनुसार न्यायालय जेव्हा ओपन होईल, न्यायालय जेव्हा वर्क करणार तेव्हा आपण सूट, अपील, ॲप्लिकेशन दाखल करू शकतो. परंतु ते आपण जर एखाद्या रॉंग ज्युरिस्डिक्शन ऑफ कोर्टमध्ये दाखल केलं आणि काही कालावधीनंतर त्या प्लेंट रिजेक्ट झाला, त्यावेळेस सुद्धा जो प्लेंटिफ आहे तो फक्त एक्सक्लुजनची मदत घेऊ शकतो आणि एक्सेप्शनची नाही. तर ही जो सेक्शन फोर आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण मॅक्झिमवर आधारित आहे. आणि पुन्हा जे मुलं judiciary एक्झामची तयारी करत आहे त्यांना हे मॅक्झिम्स तोंडपाठ असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की या मॅक्झिम्सवर देखील प्रिलिममध्ये क्वेश्चन येतात आणि इवन मेन्समध्ये आन्सर रायटिंग करताना या मॅक्झिम्स अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. तर सेक्शन फोर जो आहे तो एका लीगल मॅक्झिमवर बेस आहे. ती लीगल मॅक्झिम कोणती? Lex non cogit ad impossibilia means a law cannot compel a person to do something impossible.
कायदा हा माणसाला काहीही अनाधिकृत किंवा काहीही असं करण्यास बाध्य करू ठरवू शकत नाही जे की इम्पॉसिबल आहे, जे की अशक्य आहे. मग according to section four, if court was closed on last date of prescribed period, then plaintiff can file suit when the court will reopen. Hence, his prescribed period will not be over merely because of the fact that court was closed. As even it was his last date to file suit, he cannot be able to do so if court is not open. म्हणजे काय की या मॅक्झिमनुसार जर प्रिस्क्राईब पिरियडच्या शेवटच्या दिवशीच न्यायालय बंद असेल आणि ती तर प्लॅन्टिफची चुकी नाही आहे की न्यायालय बंद आहे, बरोबर? आणि त्याच्यानंतर जर प्लॅन्टिफला पुन्हा एकदा अपॉर्च्युनिटी दिलीच नाही सूट अपील ॲप्लिकेशन फाईल करण्यासाठी, तर हे त्याच्यावर अन्याय असेल. त्याच्यामुळे हे मॅक्झिम काय बोलतो की लॉ जो आहे, कायदा जो आहे, तो एखाद्या माणसाला अशी गोष्ट करण्यासाठी बाध्य नाही ठरवू शकत जी अशक्य आहे. त्यामुळे जर सेक्शन फोरनुसार शेवटच्या दिवशी, प्रिस्क्राईब पिरियडच्या शेवटच्या दिवशी जर न्यायालय बंद असेल तर प्लॅन्टिफला जेव्हा देखील न्यायालय कार्य करण्यास सुरुवात करेल तेव्हा सूट ॲप्ली ॲप्लिकेशन फाईल करण्यास परवानगी देण्यात यावी, ज्यामुळे त्याच्यावर अन्याय होणार नाही. आता सेक्शन फोरमध्ये एक एक्सप्लेनेशन देखील दिलेलं आहे. A court shall be deemed to be closed on any day within the meaning of this section if during any part of its normal working hours it remains closed on that day. म्हणजे काय की court shall be deemed to be closed even when during normal working hours it is closed, including court holidays. म्हणजे की कोर्ट बंद आहे हे केव्हा मानण्यात येईल? जेव्हा की पब्लिक हॉलिडेज असतील, नॉर्मली जेव्हा कोर्ट हॉलिडेज असतील आणि त्यावेळेस सुद्धा जेव्हा न्यायालय वर्किंग आहे पण त्या दिवशी कोर्टचे जज नसतील आले आणि त्यामुळे कोर्ट त्या दिवशी बंद आहे, या नॉर्मल वर्किंग आवर्समध्ये देखील जेव्हा कोर्ट बंद आहे ते देखील या सेक्शनमध्ये ग्राह्य धरण्यात येईल. ते केवळ पब्लिक हॉलिडेज नाही, किंवा नॉर्मल वर्किंग आवर्समध्ये देखील जर कोर्ट बंद असेल, उदाहरणार्थ जज नसतील आले काही कारणास्तव, त्यामुळे कोर्टची प्रोसिडिंग बंद आहे, त्या दिवशी सुद्धा न्यायालय बंद आहे असं ग्राह्य धरण्यात येईल. आता एक one of the important case law आहे जो की आपल्याला माहिती हवा, मकबूल अहमद वर्सेस प्रताप नारायण सिंग. याच्यामध्ये कोर्टने म्हटलं होतं की it was held that it is a duty of the plaintiff to be more cautious. म्हणजे काय की जरी सेक्शन फोरनुसार प्लॅन्टिफला सूट अपील ॲप्लिकेशन दाखल करण्यासाठी शेवटच्या दिवशी कोर्ट बंद असेल तरीसुद्धा पुन्हा जेव्हा कोर्ट रिओपन होईल तेव्हा पुन्हा एकदा त्यांचा सूट अपील ॲप्लिकेशन दाखल कर करताना प्लॅन्टिफने मोर कॉशन हवं, प्लॅन्टिफने काळजी घेतली पाहिजे की ते त्या योग्य न्यायालयामध्येच ते दाखल करत आहे, वेग वेगळ्या वेगळ्या ज्युरिस्डिक्शनमध्ये दाखल करत नाही आहेत, म्हणजे योग्य त्या ज्युरिस्डिक्शनमध्येच ते सूट अपील आणि ॲप्लिकेशन दाखल करत आहे. त्यामुळे प्लॅन्टिफने देखील योग्य ते कॉशन घेणं, योग्य ती काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं. आता आपण पाहणार आहोत सेक्शन फाईव्ह, जो सांगतो extension of prescribed period in certain cases. म्हणजे की आपण प्रिस्क्राईब पिरियड एक्सटेंड कधी करू शकतो याचे काही केसेस आहेत. तर या सेक्शनला condonation of delay, waiver of किंवा डबल डिस्क्रिशन असं देखील म्हटलं जातं.
हा सेक्शन केवळ अपील आणि ॲप्लिकेशनवर लागू होतो, तो सूटवर लागू होत नाही. का? कारण की सूट जो आहे तो ऑलरेडी इन इयर्स असतो. म्हणजे सूटला दहा वर्ष लागू शकतात, वीस वर्ष लागू शकतात. It is already in years. त्यामुळे सूटमध्ये पुन्हा वेवर ऑफ करणं, पुन्हा एक्सटेन्शन देणं हे चुकीचं ठरतं. परंतु जर प्लॅन्टिफने जर सफिशियंट कॉज दाखवला तर हा जो सूट आहे, म्हणजे हा जो पिरियड आहे सूटमध्ये, तो देखील एक्सटेंड केला जाऊ शकतो. It is on the discretion of the हे कोर्टच्या पूर्णतः डिस्क्रिशनवर अवलंबून आहे. सिमिलरली हा जो सेक्शन आहे तो Order twenty one of C P C वर देखील लागू होत नाही. Order twenty one twenty one of C P C काय आहे? एक्झिक्युशन ॲप्लिकेशन, जो की बारा वर्षांचा असतो. त्यामुळे याचा कालावधी देखील मोठा आहे, सूटसारखाच आहे. त्यामुळे याच्यावर देखील हा सेक्शन लागू होत नाही. परंतु हा सेक्शन अपील आणि ॲप्लिकेशनवर का लागू होतो? कारण की अपील आणि ॲप्लिकेशनचा जो टाईम पिरियड आहे तो ऑलरेडी शॉर्टमध्ये असतो. उदाहरणार्थ साठ दिवस, नव्वद दिवस. त्याच्यामुळे जर तो पिरियड जेन्युन कारणामुळे जर निघून गेला असेल, उदाहरणार्थ जर प्लॅन्टिफ कोमामध्ये होता, त्याच्यामुळे तो सूट दाखल म्हणजे ॲपील किंवा ॲप्लिकेशन दाखल नाही करू शकला, किंवा डिफेंडंट ज्याला कोणीही ॲपील किंवा ॲप्लिकेशन दाखल करायचं आहे तो जर कोमामध्ये असेल किंवा काही जेन्युन कारणामुळे तो अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करू नसेल शकला, तर तो या सेक्शनच्या मदतीने नक्की करू शकतो. त्यामुळे हा सेक्शन अपील आणि ॲप्लिकेशनवर लागू होतो, सूटवर नाही आणि Order twenty one of C P सीवर नाही. परंतु जर सफिशियंट कॉज दाखवला तर सूटमध्ये देखील हा सेक्शन अप्लाय होऊ शकतो. तर या सेक्शन फाईव्हचे दोन महत्त्वपूर्ण इंग्रेडियंट्स आहेत, दोन एसेन्शियल इम्पॉर्टंट इंग्रेडियंट्स. जर हे फुलफिल झाले तरच हा सेक्शन फाईव्ह ॲप्लिकेबल होणार. तो म्हणजे काय की पहिला आहे sufficient cause must be shown by plaintiff आणि दुसरं आहे की where there is injustice to the other party. म्हणजे काय की पहिल्यांदा तर हा सेक्शन लागू होण्यासाठी प्लेंटिफने जे आहे ते सफिशियंट कॉज दिलं गेलं पाहिजे. जे त्याच्याद्वारे सफिशियंट कॉज दिलं गेलं असेल, योग्य ते कारण दिलं गेलं असेल तरच हा सेक्शन लागू होणार. आणि दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे की हा जो सेक्शन लागू करताना जर पहिली गोष्ट फुलफिल झाली की सफिशियंट कॉज देण्यात आलेला आहे, परंतु या कॉजमुळे किंवा जर हा सेक्शन लागू केला तर दुसऱ्या पार्टीबरोबर इनजस्टिस तर नाही होणार ना, हे देखील कोर्टला बघावं लागेल. जर हे दोन्ही सेक्शन जर हे दोन्ही इंग्रेडियंट्स फुलफिल होत असतील तरच कोर्ट हा सेक्शन लागू करेल आणि it is totally on the discretion of the court. हे कोर्टच्याच मतानुसार आहे की ते ते ॲप्लिकेशन हे दोन्ही इंग्रेडियंट्स फुलफिल झाल्यानंतर देखील अप्लाय करतील किंवा नाही करतील. उदाहरणार्थ, if the husband and wife gets divorced and decree comes out, but as per the Limitation Act, appeal for divorce decree must be filed within ninety days. But husband goes in coma and came out of the coma after the ninety days and tries to file the appeal as per section five.
Then court will see whether two ingredients which are mentioned above are fulfilled or not. So whether there is injustice to the other party or not. And if satisfying both the condition, court will either allow the appeal or can reject it. तेच की समजा उदाहरणार्थ हजबंड अँड वाईफमध्ये डायव्होर्स झालेला आहे आणि डिक्री आली, परंतु लिमिटेशन ॲक्टच्यानुसार जी डायव्होर्सची डिक्री आहे ती म्हणजे अपील आहे जो डायव्होर्स डिक्रीबद्दल तो नाईंटी डेजमध्ये फाईल केला गेलेला असावा. परंतु जर हजबंड कोमामध्ये गेला आणि तो नव्वद दिवसांच्या नंतरच कोमाच्या बाहेर आला तर तो काय करेल? तो कोर्टला ॲप्लिकेशन देईल ॲज पर सेक्शन नाईंटी. मग कोर्ट बघेल की जे दोन इंग्रेडियंट्स आहेत म्हणजे सफिशियंट कॉज दिलं गेलं आहे का आणि दुसऱ्या पार्टीबरोबर इनजस्टिस तर होणार नाही ना. हे दोन्ही कंडिशन जर फुलफिल होत असतील तर हे कोर्टच्या डिस्क्रिशनवर आहे की कोर्ट ते अपील अलाव करेल किंवा रिजेक्ट करेल. आता या सेक्शन पाचमध्ये एक एक्सप्लेनेशन देखील दिलेलं आहे. ते म्हणतं की the fact that the appellant or the applicant was misled by any order, practice or judgment of the High Court in ascertaining or computing the prescribed period may be sufficient cause within the meaning of this section. म्हणजे काय, किंवा ॲपलंट असेल किंवा ॲप्लिकंट असेल, म्हणजे जो अपील करतो त्याला ॲपलंट म्हणतात, बरोबर, आणि ज्याला ॲप्लिकेशन करायचं आहे त्याला ॲप्लिकंट म्हणतात. तर जो अपिलंट असेल किंवा ॲप्लिकंट असेल तो मिसलीड झाला असेल by any order, practice or judgment of the High Court खात्री करण्यासाठी किंवा कॅल्क्युलेशन करण्यासाठी प्रिस्क्राईब पिरियड, आणि त्याच्यामुळे या चुकीमुळे या या मिसलीडमुळे तो नव्वद दिवसाच्या नंतर किंवा जो कालावधी दिलेला आहे त्याच्यानंतर जर तो अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल करेल तर ते देखील चांगलं आणि योग्य असं कारण ग्राह्य धरलं जाईल अंडर सेक्शन फाईव्ह. ठीक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे in calculating the period of limitation, period of लिमिटेशनची मोजणी करताना कोर्ट हे नाही विचारणार की पूर्ण कालावधीपर्यंत तुम्ही कुठं कुठे होता. कोर्ट फक्त हे विचारेल की शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी तुम्ही अपील किंवा ॲप्लिकेशन फाईल का नाही केलं. तर त्या शेवटच्या दिवशीचं योग्य ते कारण जर आपण दिलं तर ते कोर्टच्या डिस्क्रिशनवर असेल की court either allow the appeal or appeal or application or will reject it. तर कोर्टच्या डिस्क्रिशनवर असेल, इदर ते अलाव करतील किंवा रिजेक्ट करतील. मला आशा आहे तुम्हाला हे लेक्चर आवडलं असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर देखील करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये, त्याच्यामध्ये आपण लिमिटेशन ॲक्टचे पुढचे सेक्शन पाहणार आहोत. तोपर्यंत अभ्यास करत राहा.